नमस्कार मंडळी, हे आमचे गावकर यांनी लहानपणी भरपूर पुढे फिरवले. आता वय झाल्यावर त्यांना एक पोरगी सुद्धा भेटत नाही, म्हणून श्रावण महिन्यात महादेवाचा नवस कसा केला ते बघा.
अरे माझ्यासारखा नवसच कोण बोलणार नाही. काय समजत नाही. बाप मस्त ते नारळ घेतलाय. गंडगुलान काय दहा ते पाच रुपये द्यायला बरोबर आहे. असं कडक उपास, पोरगी लगेच पटणारच आता. डॉक्टरचा देवला गावकऱ्यांना सांगतो नारळ घ्या आणि सुपारी घ्या, मला लवकरच पोरगी भेटून दे.
आईला या अजून का नाही आलं? हो गावकर, या लवकर.
हा, आलो आलो आलो.
हा, या लवकर. ठीक आहे, मच्छराने केलाय मोठा ताप.
बोला की.
अहो इकडं कुठं?
अहो तर दादा नवस बोलला ना, पोरगी भेटून दे मला लोक.
बसा की गावकर.
बघतो.
अहो आम्हाला कळालं तुम्ही झालाय आता सावकर.
काय?
अहो सावकर.
अहो, सावकर गावकर गावकर मी आहे सावकर.
अहो जरा तोंडातला परसाद फेका तिकडे.
हम्म. हा बोला.
अहो काय आम्हाला कळायला तुम्ही झालाय सावकर.
मग
द्या व्याजाने गरीबाला थोडंफार.
चला लवकर, मला नवस बोललाय जरा, मला पोरगी भेटून दे लवकर, असं नवस बोललाय मी.
हा, चला चला. बरं चला चला.
सफल करा, सफल करा.
आला गुरुजी दार लावून ते ग्रंथ वाचत बसले काय?
नाही.
सगळं किती बसले?
हा बघ.
सांगा. चला तुमचाच पाहिला, फक्त तुम्ही राहा छान.
जय भोलेनाथ.
अहो गावकर फोन आलाय बाहेर बाहेर येऊ, बोलतीची बोला तुम्ही.
हा
लय लवकर. बोल की. नाही आले.
अरे आपल्याला दावणीचं काही माहित आहे.
आलो,
हो गावकर, या इकडे.
हा आलो, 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 आलो. बोला की मला कसं हो माझं नाव माहित?
मला सगळ्यांची नाव काढते.
हो हा काय हो?
खायचंच नाही बसा.
हो, मी काय म्हणतो, तुझ्या
म्हणजे ती जरा बाहेर गेली मोठा मुलगा आहे.
ऐका ना, मी काय म्हणतो, माझं हात धुवून सांग की माझे बँक कधी भेटते. हॅलो हॅलो,
ती ट्रिक आहे आमची.
अशी
हा मग ते कसं त्या
ट्रिक वरून मला लागायची भीक.
अहो तू मागणार नाही भीक, कळलं का?
हा.
अरे मला कळते तुला आई मुलीची नाही हवस म्हणून तू खाली आले नवस.
हो, तुम्हाला कसं काय माहित?
हो सगळं माहिती आहे.
अजून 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 काय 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 माझ्या ह्याच्यात?
तुझ्या हातावर लय होता म्हणून आलेला गेला आता.
होय होय
मला माहिती आहे तुला खाल्ल्या भूक लागणार नाही.
होय होय होय, तुम्हाला कसं माहिती हो?
मला सगळं माहिती पडतं, तुला माहिती नाही.
हा का?
तुझं नाव आहे आशिष.
होय होय.
तुला तिकडं जातो काशी.
काय?
काशी अहो तिकडं पाय पडायला तुला.
हो, मग असं सांगा हो, पूर्ण वाक्य सांगा.
कळत नाही लागा तू.
हो ऐका की, नीट सांगा मला बायको कशी भेटणार आहे?
हम्म. तुला भेटणार बायको पण डोक्यात आहे जरा सायको.
का?
फिक्स मध्ये होणार तीच बायको, कळलं का?
मीच ऐकू डोळचे, माझी बायको भेटेल, माझा संसार कसा आहे कसा ऐकूच काय? हा, अजून अजून जा जा टाकून लवकर झाला.
दक्षिणावादी.
किती पाहिजे? पचास सोडून दोन याच्यासाठी.
मग
बाबा, माझं काम घेऊ ना.
शंभर टक्के होणार. नाही झाला की मला बोलू तिथं.
बघूया, मला लवकर मला पोरगी भेटून दे. या हजार रुपये घ्या माझ्या मिळून.
मला का शंभर टक्के तुझं होणार काम.
जाऊ का?
तुझ्यावर तर माझ्या या देवळापासून लांब, कळलं का?
हा, जाऊ का? हा हा.
हा.
हो, जातो हा.
आयला गावकर आला हो एवढा लवकर?
वा, आलो लवकर भेटून.
काय म्हणले ते?
शंभर टक्के होणार काम.
फक्त बाबांना करू नको लांब.
नाही ना, जवळ जवळच.